खरबूज खाण्याचे फायदे. यात प्रथिने, कर्बोदके, पाणी, फॉस्फरस, लोह, पोटॅशियम, फायबर, मॅग्नेशियम, जस्त सोडियम, विविध जीवनसत्वे, थायामिन इत्यादी पोषक घटक असतात. यात फायबर आणि पाण्याचे प्रमाण जास्त असते, म्हणून ते अपचन, बद्धकोष्ठता, गॅस किंवा पाचन तंत्राच्या इतर समस्या असलेल्या लोकांसाठी नैसर्गिक उपाय म्हणून कार्य करते. खरबुजाचे नियमित सेवन केल्यास हृदयाशी संबंधित आजाराचा धोका टाळता येतो. फॉलिक ॲसिड खरबूजमध्ये आढळते. ते रक्तवाहिन्यांमध्ये रक्त गोठणे किंवा गुठळ्या तयार होण्यास प्रतिबंध करण्यास मदत करते. त्याच्या वापराने हृदय निरोगी ठेवता येते. यामध्ये antioxidants, vitamin A, C, E असतात, जे डोळ्यासाठी आरोग्यदायी असतात. नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar आज आपणास खरबुजाचे Juice ची रेसिपी सादर करीत आहे. एक खरबूज घेणे व त्याचे बिया साल काढून बारीक असं चिरून घेणे. त्यात घालण्यासाठी आपण गूळ घेतलं आहे. गुळात लोह भरपूर असतं व लिंबाचा रस घेतला आहे. लिंबात सी जीवनसत्व असतात. परत मीठ घालणे, थोडं चाट मसाला घालणे आणि पुदिन्याची पानं घातल्यामुळे त्याला चव खूप छान येते. प्रथम आपण आता मिक्सरमध्ये हे फोडी घालून घेत आहोत. उन्हाळ्यात खरबूज हे खूप पौष्टिक असतं आणि दुपारच्या वेळेस तुम्ही करून पिऊ शकता किंवा जेवण झाल्यावर जरी पिलात तरी खूप पौष्टिक असतं. डोळ्यासाठी चांगलं असतं, हृदयासाठी चांगलं असतं. उन्हाळ्यात तर भरपूर खरबूज येऊ शकतात. लहान मुलांना तर खरबूज खूप आवडते. आता यात आपण गूळ घालत आहोत. गूळ घातल्यामुळे खूप छान चव येते. पुदिन्याची पानं घालणे म्हणजे त्याला खूप छान स्वाद येतं, पचायला हलकं असतं. चवीपुरतं मीठ घालणे.
आणि थोडं चाट मसाला घालणे. आता आपण हे सगळं मिक्सरला फिरून घेत आहोत. थोडं बर्फसुद्धा घालणे किंवा गार पाणी घालणे. बर्फाचे 4 तुकडे घालणे त्यात गार होण्यासाठी आणि चव चांगली येते. उन्हाळ्यात थंडगार पियायला छान लागतं. आता आपलं मिक्सरमध्ये छान बारीक करून घेतलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता ग्लासात घालणे, वरून बर्फाचे तुकडे घालणे. आता आपलं खरबूजचा Juice तयार आहे. आता ग्लासात ओतून घेणे. अगदी आईस्क्रीम लागल्यासारखं लागतं. तुम्ही घरच्या घरी मुलांना करून देऊ शकता. बाजारातलं हे खूप पातळ असतं, तुम्ही घरात केल्यामुळं खूप पौष्टिकता मिळते आणि डोळ्यासाठी सुद्धा चांगलं असतं. आता आपलं खरबूजचा Juice तयार आहे. वरून तुम्ही बर्फ घालू शकता. थंडगार लागण्यासाठी तुम्ही बर्फ घाला. लहान मुलांना बिन बर्फाचा दिला तरी चालेल. आता आपण खरबूजचे वरून तुकडे घालत आहोत. दाताखाली आले की खूप छान चव लागते व मुलांनाही खूप आवडतं खरबूजचं Juice, मोठ्यांनाही आवडतं. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. आता आपण वर पुदिन्याचं पान घालत आहोत. आपले खरबूजचे Juice तयार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि थंडगार Juice पिया.